तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे आपण जनरल नॉलेज पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे एक आपण PDF तयार केलेली आहे 149 मध्ये, जो हे विद्यार्थी आहेत त्यांना दिले जात आहे. त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच, ठीक आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. आणि तुम्ही या सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया, जो की प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी पहिला असा दिसून येतो की नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये कोणती ऊर्जा समाविष्ट असते ते विचारलेलं आहे. नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये स्थितीज ऊर्जा, गतीज ऊर्जा, साधारण किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच गतीज ऊर्जा जी आहे या ठिकाणी नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये असते. स्थितीज ऊर्जा जी आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर धरणाच्या पाण्यामध्ये या ठिकाणी स्थितीज ऊर्जा असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की उत्पन्नापेक्षा खर्च वाढल्याने त्यास कोणत्या प्रकारचे या ठिकाणी अंदाजपत्रक म्हणतात ते विचारलेलं आहे. उत्पन्नापेक्षा खर्च वाढल्याने, तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे समतोल, तुटीचे अधिक्य किंवा वरील नाही. तर तुटीचे अंदाजपत्रक जर उत्पन्नापेक्षा विद्यार्थ्यांनो खर्च वाढला तर त्यास संबोधले जात असते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या. MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न. तर विद्यार्थ्यांनो प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा असा आहे की पाचूचे बेट म्हणून खालीलपैकी कोणत्या देशाला ओळखतात ते विचारलेलं आहे. पाचूचे बेट असे तर या ठिकाणी नेपाळ, भूतान, भारत किंवा श्रीलंका. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. श्रीलंकेला जे आहे पाचूचे बेट असे म्हटले जात असते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी चौथा की मानवी मनाचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रात केला जात असतो ते विचारलेलं आहे. कशाचा? मानवी मनाचा. तर सायकोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी, बायोलॉजी किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. सायकोलॉजीमध्ये जे आहे मानवी मनाचा अभ्यास केला जात असतो. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये विद्यार्थ्यांनो कशाचा? तर या ठिकाणी तारे व ग्रह यांच्या परिणामाविषयी जे आहे अध्ययन केले जात असते. तसेच बायोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो तर या ठिकाणी या प्राणी तसेच विद्यार्थ्यांनो पशु आणि पक्षी यांच्याविषयी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणत्या शास्त्रामध्ये तर बायोलॉजीमध्ये अभ्यास केला जात असतो. प्रश्न पाचवा की लोकसंख्या नियंत्रण हा कोणत्या सूचीतील महत्त्वाचा विषय आहे तो आपल्याला सांगायचा आहे. लोकसंख्या नियंत्रण हा विषय तर राज्यसूची, केंद्रसूची, समवर्त सूची किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, 3 योग्य आहे. समवर्त सूचीमध्ये जे आहे लोकसंख्या हा विषय समाविष्ट असलेला दिसून येतो. ही जी सूची आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या देशाकडून घेतलेली आहे तर तो देश आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया देशाच्या राज्यघटनेमधून आपल्या राज्यघटनेमध्ये समवर्त सूची घेण्यात आलेली आहे. समवर्त सूचीमधील आणखी काही महत्त्वाचे विषय जर पाहिले तर शिक्षण हा विषय आहे, वन विषय आहे, हे महत्त्वाचे विषय आहेत विद्यार्थ्यांनो समवर्त सूचीमधील असलेले. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 6व्या क्रमांकाचा. तर असा आहे, सातारा ते रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागत होते विचारलेले आहे. दोन ठिकाणे आहेत सातारा व रत्नागिरी. तर कुसूर घाट, रामघाट, पारघाट किंवा फोंडा. ऑप्शन्स क्रमांक 3 पारघाट जो आहे सातारा व रत्नागिरी या दोन ठिकाणादरम्यान असलेला लक्षात येतो. प्रश्न 7वा की आंध्रा लेक ऊर्जा प्रकल्प कोणत्या प्रकारचा आहे? आंध्रा लेक ऊर्जा प्रकल्प पवन ऊर्जा आहे, सौर ऊर्जा, जल ऊर्जा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच आंध्रा लेक ऊर्जा प्रकल्प जो आहे पवन ऊर्जा प्रकारचा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 8वा की वट हुकूम काढण्याचा जो अधिकार आहे कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. वट हुकूम काढण्याचा, वट हुकूम म्हणजे काय, ज्याला आपण विद्यार्थ्यांनो अध्यादेश देखील म्हणतो. ठीक आहे, तर राज्यपाल, पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा राष्ट्रपती. ऑप्शन्स क्रमांक 4 राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे वट हुकूम किंवा अध्यादेश काढण्याचा अधिकार दिलेला आहे. वट हुकूम म्हणजे काय की एक अशी परिस्थिती ज्यामध्ये तात्काळ आपल्याला काही जी कारवाई करायची असेल तर त्या ठिकाणी जे अध्यादेश काढतात त्याला वट हुकूम किंवा या ठिकाणी अध्यादेश म्हटले जात असते, आदेश म्हटले जात असते. तर पंडित रमाबाई यांनी अपंग मुलासाठी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केलेली होती ते विचारलेलं आहे. तर या पंडित रमाबाई यांनी तर कृपासदन, शांतिसदन, प्रीतिसदन किंवा सेवा सदन. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 3 प्रीतिसदन जे आहे पंडिता रमाबाई यांनी अपंग मुलासाठी जे आहे काढलेले लक्षात येते. कव्हर करूया. तर प्रश्न 10वा असा आहे, दमणगंगा ही नदी कोणत्या पर्वतात उगम पावते ते आपल्याला विचारलेलं आहे. दमनगंगा ही नदी तर भामरागड, सातपुडा, सह्याद्री किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे आपल्यासमोर 3 म्हणजे सह्याद्री या पर्वतात दमनगंगा ही नदी आहे उगम पावणारी ही लक्षात येते. दमनगंगा ही नदी गुजरात तसेच या ठिकाणी आपले महाराष्ट्र या राज्यात वाहते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 11वा की सह्याद्रीचा मंद उतार जो आहे कोणत्या दिशेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सह्याद्रीचा मंद उतार तर पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण. ऑप्शन्स क्रमांक 1 पूर्व दिशेला सह्याद्रीचा मंद उतार असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 12वा की तिसरे अँग्लो मराठा युद्ध कोणत्या वर्षी झालेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तिसरे अँग्लो मराठा युद्ध तर या ठिकाणी 1816 की 17, 1817 18, 1818 19 किंवा 20 21. तर ऑप्शन्स क्रमांक 3 1818 ते 19 मध्ये जे आहे तिसरे अँग्लो मराठा युद्ध झालेले लक्षात येते.
प्रश्न 13वा की भारताच्या कायदेमंडळाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? प्रश्न महत्त्वाचा आहे, सोपा आहे, सर्वांना उत्तर येत असेल. कायदेमंडळाला भारताच्या काय म्हणतात? लोकसभा, राज्यसभा, संसद किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3. संसदेला जे आहे काय म्हटले जाते? भारताचे या ठिकाणी कायदेमंडळ संबोधले जाते. तर कव्हर करूया प्रश्न 14व्या क्रमांकाचा. सिंधू घाटी सभ्यताच्या लोकांचा मुख्य व्यवसाय खालीलपैकी कोणता होता ते विचारलेलं आहे. सिंधू घाटी सभ्यता तर पशुपालन, शेती, व्यापार किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 2 शेती व्यवसाय सिंधू घाटी सभ्यतेचा एक प्रमुख असलेला व्यवसाय होता. प्रश्न 15वा की 5 उपमुख्यमंत्री असणारे विद्यार्थ्यांनो जे आहे एकमेव राज्य कोणते आहे ते भारतातील विचारलेलं आहे, ज्या ठिकाणी 5 उपमुख्यमंत्री आहेत. कर्नाटक, गोवा, आसाम किंवा या ठिकाणी आंध्र प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. आंध्र प्रदेश या राज्याला 5 मुख्यमंत्री असलेले लक्षात येतात. आंध्र प्रदेशाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत मित्रांनो? तर या ठिकाणी एन चंद्रबाबू नायडू, एन चंद्रबाबू नायडू हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आता या ठिकाणी आंध्र प्रदेश राज्यातून 2 जून 2014 या रोजी कोणते राज्य निर्माण झाले, नवीन तयार झाले? तर सर्वांनाच माहित असेल तेलंगणा. तेलंगणा राज्य निर्माण झाले. तेलंगणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी रेवंत रेड्डी यांनी असलेले लक्षात येते. तर हा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे डेटा. कव्हर करूया प्रश्न 16व्या क्रमांकाचा. बेडूक व उंदीर या दोन प्राण्याचा जो समावेश आहे कोणत्या प्रकारात होतो ते विचारलेलं आहे. दोन प्राणी बेडूक आणि उंदीर हे आहेत. तर या ठिकाणी गोलीय सममित, आर्य सममित, द्विपार्श्व सममित किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. द्विपार्श्व सममित या प्रकारामध्ये बेडूक व उंदीर या दोघांचाही समावेश होतो हे लक्षात येते. प्रश्न 17वा, तर न्यू मूर बेटावरून खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान वाद निर्माण झालेला विचारलेलं आहे. कोणत्या बेटावरून? न्यू मूर ह्या बेटावरून. तर भारत पाकिस्तान, भारत चीन, भारत नेपाळ किंवा भारत बांगलादेश. ऑप्शन्स क्रमांक 4 भारत बांगलादेश या दोन देशादरम्यानचे आहे न्यू मूर बेटावरून वाद निर्माण आहे. तर प्रश्न आहे 18व्या क्रमांकाचा, भारतामध्ये राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण होते ते विचारलेलं आहे. भारतामध्ये या ठिकाणी पहिले सभापती राज्यसभेचे सर्वपल्ली राधाकृष्ण, पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी किंवा सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे 1 म्हणजेच सर्वपल्ली राधाकृष्ण हे राज्यसभेचे पहिले सभापती होते. सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जो जन्म आहे कधी झालेला आहे? 888 म्हणजेच काय 1888ला जन्म झालेला आहे. मृत्यू झालेला आहे विद्यार्थ्यांनो 1975ला. आता या ठिकाणी सर्वपल्ली राधाकृष्ण जर पाहिले तर देशाचे या ठिकाणी काय होते तर दुसरे काय होते, दुसरे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो होते राष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती हे देशाचे ठरलेले होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 19वा. तर संपूर्ण भारतामध्ये एकूण राष्ट्रीय उद्यानांची संख्या किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. संपूर्ण भारतामध्ये 105 आहे का, 106, 107 किंवा 8? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, 106 एवढी संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय उद्यानाची संख्या आहे. कव्हर करूया प्रश्न 20वा की कोणत्या व्यक्तीने विनोबा भावे यांना पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून नेमलेले होते ते विचारलेलं आहे. पहिले वैयक्तिक सत्याग्रही विनोबा भावे यांना महात्मा फुले, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा सुभाषचंद्र बोस. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, महात्मा गांधी यांनी विनोबा भावे यांना पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून नेमलेले होते. प्रश्न 21वा, 1915 मध्ये भाषावार प्रांत रचनेची मागणी कोणी केलेली होती? 1915 मध्ये भाषावार प्रांत रचनेची मागणी केलेली होती, हे सर्वांना माहीत आहे, कळालेले आहे. आता भाषावार प्रांत रचना म्हणजे काय? भाषानुसार प्रांताची किंवा या ठिकाणी राज्याची निर्मिती करणे भाषावार प्रांत रचना म्हटले जात असते. तर कोणी केलेली होती? महात्मा गांधी, पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, लोकमान्य टिळक यांनी 1915 मध्ये भाषावार प्रांत रचनेची मागणी केलेली होती. आता 1915च्या नंतर जे आहे महात्मा गांधी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो नागपूर येथे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो, काँग्रेसमध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांनो कोणत्या वर्षी 1921 या वर्षामध्ये जे आहे ठराव मांडलेला होता भाषावार प्रांत रचनेचा. तर घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न 22वा या ठिकाणी अशा प्रकारचा आहे. तर महाराष्ट्रातील गडचिरोली हा जिल्हा किती टक्के वनांनी व्यापलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. गडचिरोली जिल्हा हा तर 70% आहे, 76%, 80 किंवा 90. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, 76% जो आहे या ठिकाणी कोणता, तर गडचिरोली हा जिल्हा जो आहे वनांनी व्यापलेला लक्षात येतो. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, आपल्यासमोर 23वा आहे तो. तर धन विधेयक राज्यसभेला किती दिवसात मान्य करावे लागते ते विचारलेलं आहे. धन विधेयक प्रथमतः लोकसभेतच मांडले जात असते आणि लोकसभेत मांडल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना ते जात असते राज्यसभेकडे. राज्यसभा जी आहे धन विधेयकामध्ये कोणताही बदल करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी 14 दिवसामध्ये, 12 दिवसामध्ये, 10 किंवा 15, तर राज्यसभेला धन विधेयक जे आहे 14 दिवसामध्ये मान्य करावेच लागते. आणि जर नाही केले तर काय होणार, तर नाही केले तर ऑटोमॅटिकली गृहीत मान्य आहे असं गृहीत धरले जात असते. हे आपल्याला लक्षात घ्यायचे. प्रश्न या ठिकाणी 24वा की भारतातील सर्वात मोठी तुरीची बाजारपेठ कोणत्या राज्यात आहे? तुरीची बाजारपेठ सर्वात मोठी असलेली, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेली आहे पंजाब, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. तर ऑप्शन्स क्रमांक 4 महाराष्ट्र राज्यामध्ये भारतात सर्वात मोठी तुरीची बाजारपेठ आहे. 25वा प्रश्न असा दिसून येतो की दुधामध्ये खालीलपैकी कोणकोणते घटक समाविष्ट असतात ते सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायापैकी दुधामध्ये येणारे ऑप्शन्समध्ये आहेत तर या ठिकाणी जीवनसत्व, क्षार, प्रथिने किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 प्रथिने तसेच क्षार तसेच जीवनसत्व हे सर्व जे आहे या ठिकाणी दुधामध्ये असलेले घटक आहेत. तर सॉरी इकडेच येत आहे यार, माफ करा. 26वा प्रश्न असा आहे की प्रत्येक व्यक्तीला 18 वर्षे पूर्ण झाल्यावर मतदानाचा जो अधिकार आहे केव्हा मिळालेला आहे, ते केव्हा देण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दिलेला आहे तेही कव्हर करूया. 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर, त्याच्यापूर्वी किती होते, 21 वर्ष लागत होते मतदान करण्यासाठी. 1989, 1990, 1991, 1992, चला यामध्ये पर्याय नसल्या कारणास्तव माफी असावी. तर आहे 1988 मध्ये जे आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय, तर 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तींना मतदानाचा अधिकार देण्यात आलेला होता. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार झालेली आहे हे 61व्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आलेले लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी 27व्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, मी जातीभेद मानणार नाही अशी शपथ जी आहे खालीलपैकी कशामध्ये घ्यावी लागत होते विचारलेलं आहे. जातीभेद मानणार नाही अशी, तर सार्वजनिक सभेमध्ये का, युवक सभा किंवा या ठिकाणी मानव धर्म सभा किंवा परमहंस सभा. ऑप्शन्स क्रमांक 4 परमहंस सभेमध्ये मी जातीभेद मानणार नाही अशी शपथ घ्यावी लागत असे. प्रश्न 28वा, मनुदेवी हा प्रसिद्ध धबधबा खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. मनुदेवी प्रसिद्ध हा धबधबा, तर सिल्लोड, कळमनुरी, यावल किंवा सोनखेड. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. या ठिकाणी यावल या तालुक्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो कोणता मनुदेवी असलेला लक्षात येतो. तर या ठिकाणी मनुदेवी धबधबा किंवा यावल हे ठिकाण जे आहे कोणत्या जिल्ह्यात येते, तर जिल्हा आहे जळगाव, जळगाव जिल्ह्यामध्ये येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा.
तर गोपाळ हरी देशमुख यांनी इतिहासामध्ये जे आहे एकूण किती पुस्तके लिहिलेली आहे ते विचारलेलं आहे इतिहासामध्ये. तर या ठिकाणी 10, 7, 8 किंवा 5 ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1 म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी इतिहासात 10 पुस्तके जी आहे लिहिलेली आहेत, 10 पुस्तके. प्रश्न 30वा की ब्रॉन्झ मेडल हे जे आहे खालीलपैकी कशापासून बनवले जात असते? ब्रॉन्झ मेडल हे कशापासून बनले जाते? सोने, पितळ, तांबे किंवा चांदी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 म्हणजे तांब्यापासून जे आहे कोणते ब्रॉन्झ मेडल बनले जात असते. ब्रॉन्झ मेडलमधील तांब्याचा जो समावेश आहे किती असतो तर 90% पेक्षा जास्त तांब्याचा समावेश असतो. आता विद्यार्थ्यांनो अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना तुमच्या सर्वांना देऊ इच्छितो. तुम्ही सर्वजण MPSC तयारी करत आहात, ठीक आहे. तर तुमच्या सक्सेससाठी विद्यार्थ्यांनो MPSC मध्ये 5-5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला आपली जी आहे तयारी करून घेणार आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना बॅचेसमध्ये लॉन्च करायचं आहे त्या बॅचेसमध्ये लॉन्च करण्याचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला समजत नसेल तर तुम्ही हा सुपर क्लास जो पाहता त्याच्या टायटलवर नावावर क्लिक करा, तुम्हाला जो आहे डिस्क्रिप्शन ओपन म्हणजे तुमच्या समोर येऊन जाईल, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही बॅचमध्ये 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, हा कुपन कोड EGA हा कुपन कोड वापरायचा आहे. कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस, सामील होते वेळेस तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळून जाईल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि स्टार्टिंगला जर तुम्ही सुपर क्लासला लाईक नसेल केलेले, सोडण्यापूर्वी नक्कीच करायचं आहे, कारण तुमच्यातर्फे प्रोत्साहन एक लाईक करून मला प्राप्त होत असतो, तर नक्कीच द्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.